नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. मध्य रेल्वेनं आज सकाळी आधी रविवारच्या वेळापत्रकाप्रमाणे गाड्या चालवणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि त्यानंतर डोंबिवली, ठाणे, कल्याण स्थानकावर भरपूर गर्दी झाली. प्रचंड गर्दीमध्ये जीवावर उदार होत प्रवाशांनी प्रवास सुरू केला. यामध्ये 3 जण कळवा मुंब्रा दरम्यान खाली पडले. मरेचा निर्णय जीवावर उठला आणि त्यामुळे लोकलमधून 3 प्रवासी खाली पडले. महिला प्रवाशाचा श्वास सुद्धा गुदमरलेला आहे. ठाणे रेल्वे स्थानकावरील ही घटना आहे आणि त्यानंतर मात्र मध्य रेल्वेनं हा निर्णय मागे घेतलेला आहे. मध्य रेल्वेनं या रविवारच्या वेळापत्रकाप्रमाणे गाड्या चालवण्याचा निर्णय रद्द केलेला आहे. News 18 लोकमतनं काही सवाल उपस्थित केलेले आहेत मध्य रेल्वेच्या या निर्णयावर. पाऊस नसतानाही मध्य रेल्वेनं लोकलच्या फेऱ्या का कमी केल्या? लोकल गाड्यांच्या फेऱ्या वाढवण्यापेक्षा रविवारचं वेळापत्रक का लावलं? प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारा मूर्खपणाचा निर्णय मध्य रेल्वेनं का घेतला? रेल्वे स्टेशनवरील गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाल्यास त्याला जबाबदार कोण? मध्य रेल्वेला वाटतं का चाकरमान्यांनी घरीच राहावं? ऑफिसला न पोहोचणाऱ्या चाकरमान्यांचे पगार मध्य रेल्वे देणार का, हाही प्रश्न आहे. आणि रात्री पाऊस पडला नाही तरी रेल्वेनं आपला निर्णय का बदलला नाही, हाही सगळ्या मुंबईकरांना पडलेला प्रश्न आहे. आपण बघतोय मध्य रेल्वेनं आता निर्णय मागे घेतलेला आहे. मात्र या सगळ्या अगोदर दुपारी 12 पर्यंतची परिस्थिती आपण जर बघितली तर गंभीर परिस्थिती प्रत्येक स्टेशनवर होती. स्टेशनवर उभा राहायला जागा नव्हता. ही दृश्य बघितली तर तुमच्या लक्षात येऊ शकेल की किती मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. मग सगळी स्टेशन असतील, दादर असेल, सायन, कुर्ला या सगळ्याबरोबरच ठाणे, कल्याण, डोंबिवली या सगळ्या स्टेशनमध्ये प्रचंड अशा प्रकारची गर्दी होती. या स्थानकावरची गर्दी बघितली तर लोकल आल्यानंतर कशी गर्दी, रेल्वेमध्ये शिरायला जागा नाहीये, ब्रिजवर गर्दी होती, स्टेशनवर गर्दी होती आणि लोकलमध्ये सुद्धा गर्दी होती. या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर काल पाऊस होता हे मान्य आहे. काल संध्याकाळी मध्य रेल्वेनं निर्णय घेतला की बुधवारी म्हणजेच आज रविवारच्या वेळापत्रकाप्रमाणे गाड्या चालवायच्या, पण रात्रभर पाऊस नाहीये mumbai आणि उपनगरांमध्ये. असला पाऊस तरी किरकोळ तुरळक पाऊस आहे, हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. तरी पण आज वर्किंग डे मध्ये मध्य रेल्वेनं रविवारचं वेळापत्रक चालवण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे आपण बघतोय कशा प्रकारे गर्दी उसळलेली आहे. दोन घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. मुंब्रा आणि कळवा या दरम्यान 3 प्रवासी जे आहेत ते ट्रेनमधून लोकलमधून खाली पडलेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यामध्ये एका महिलेचा सुद्धा समावेश आहे. तर दुसरीकडे ठाणे रेल्वे स्टेशनवर एका महिला प्रवाशाचा श्वास गुदमरलेला आहे. नंतर त्या सगळ्या रेल्वे पोलिसांनी या महिला प्रवाशाला खाली उतरलं, तिला पाणी पाजलं आणि त्यानंतर आपण बघितलं थोडंसं त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झालेली आहे. मध्य रेल्वेचा हा निर्णय अनेकांच्या जीवावर उठण्याची सुद्धा शक्यता असताना मध्य रेल्वेनं मात्र 12 नंतर हा निर्णय मागे घेतलेला आहे. 12 12:30 वाजता हा निर्णय मागे घेण्याचा किंवा रद्द करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. कुठेतरी एवढी गर्दी झाली, एवढी परिस्थिती निर्माण झाल्यानंतरच मध्य रेल्वेला कशी जाग आली हाही विचारला जाणारा प्रश्न आहे. News18 लोकमतनं वारंवार या सगळ्याचा पाठपुरावा केला आणि वारंवार ही सगळी परिस्थिती स्टेशनवर उद्भवलेली दाखवली, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आणि त्यानंतर मध्य रेल्वे प्रशासनाला जाग आली. आपण बघतोय लोकलची गर्दी प्रवाशांच्या जीवावर बेतलेली आहे. मुंब्रा आणि कळवा दरम्यान 3 प्रवासी लोकलमधून खाली पडले, 2 पुरुष तर एका महिलेचा यामध्ये समावेश आहे. महिलेचं नाव आहे नाजिमा शेख. तिघांवरही कळव्याच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मध्य रेल्वेनं जे रविवारचं वेळापत्रक चालवण्याचा आज निर्णय घेतला होता तो अनेक प्रवाशांच्या जीवावर बेतेल अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. कारण मुंब्रा कळवा दरम्यान 3 प्रवासी लोकलमधून पडले, 2 पुरुष तर एका महिलेचा सुद्धा समावेश आहे. या जखमींवर आता कळव्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये एका महिलेचा सुद्धा समावेश आहे. नाजिमा शेख असं या महिलेचं नाव आहे. यानंतर पुन्हा एक ब्रेकिंग बातमी येते. मध्य रेल्वेच्या प्रवाशांना कोणीच वाली नाहीये का? जीवावर उदार होऊन मध्य रेल्वेच्या प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. मध्य रेल्वेच्या प्रवाशांचे हाल सुरूच आहेत. आपण बघतोय ठाणे रेल्वे स्टेशनवर एका महिलेचा श्वास सुद्धा गुदमरलेला आहे. मध्य रेल्वेच्या प्रवाशांचे हाल सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. रेल्वे पोलिसांनी वेळीच गर्दीतून या महिलेला बाहेर काढल्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. गुदमरलेल्या महिलेला पोलीस कर्मचाऱ्यांनी सांभाळलं आणि बाहेर काढून त्या महिलेला पाणी पाजलं. आणि त्याचबरोबर आपण बघतोय या दृश्यांमध्ये आपण बघतोय जी श्वास गुदमरलेली महिला प्रवासी आहे ती आपल्याला दिसते आहे. मध्य रेल्वेनं हा निर्णय का घेतला? ढिसाळ नियोजनाचं उदाहरण मध्य रेल्वेनं सगळ्यांसमोर घालून दिलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रात्रभर पाऊस नाही आहे, सकाळी सुद्धा पाऊस नव्हता, रस्ते वाहतूक सुरळीत सुरू होती. या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर मध्य रेल्वेनं हा निर्णय घेतला आणि मात्र 12 नंतर हा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता प्रवाशांना दिलासा मिळायला हवा असं वाटतंय. मात्र गर्दी काही कमी होताना दिसत नाहीये. आपण बघूयात एकंदरीत मुंबईतले जी स्थानक आहेत मध्य रेल्वेवरची त्यावर काय परिस्थिती होती. हे डोंबिवली, कुर्ला, सायन या स्टेशनवरची ही दृश्य आहेत. आपल्याला मध्य रेल्वेनं जो खोडसाळपणाचा निर्णय घेतला त्या निर्णयानंतर काय स्टेशनवर परिस्थिती उद्भवलेली होती याचा अंदाज तुम्हाला येऊ शकेल, कारण गर्दी मोठ्या प्रमाणावर होती आणि लोकलची संख्या कमी होती. त्यामुळे कशा पद्धतीचा सामना आणि काय सामना करावा लागला या लोकल प्रवाशांना त्याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. मग डोंबिवली स्थानक असेल, कुर्ला स्थानक असेल, सायन स्थानक असेल, या तिन्ही स्थानकांवरची दृश्य ही आम्ही तुम्हाला दाखवतोय. train भरून येत आहेत, त्याचबरोबर प्लॅटफॉर्मवर उभा राहायला जागा नाहीये, ब्रिजवर लोक उभा राहिलेली आहेत, जिन्यांवर लोक उभा राहिलेली आहेत. जिथे जागा मिळेल तिथं उभा राहायची सोय लोकांनी केलेली आहे. याचं कारण असं, पाय ठेवायला जागा नाही तर जाणार कुठे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आणि मध्य रेल्वेच्या विषयी सगळ्याच प्रवाशांच्या मनामध्ये मोठा संताप व्यक्त होताना दिसतोय.
आता जी सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, डोंबिवली, कुर्ला आणि सायन मात्र 12 नंतर आता मध्य रेल्वेनं जास्त गाड्या सोडायला सुरू केलेल्या आहेत. रविवारचं वेळापत्रक रद्द केलेलं आहे. सकाळपासून ही परिस्थिती निर्माण झालेली होती. सकाळी 8 वाजल्यापासून गर्दी सगळ्या स्थानकांवर होती, मात्र तरी सुद्धा रेल्वे प्रशासनाला, मध्य रेल्वे प्रशासनाला गर्दी ह्या निर्णय रविवारचं वेळापत्रक मागे घेण्यासाठी तब्बल 12 वाजण्याची वाट बघावी लागली. अधिक माहिती घेऊयात, अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजित, आपण बघतोय रविवारचं वेळापत्रक रद्द केलेलं आहे, मात्र स्थानकांवरच्या गर्दीची परिस्थिती काय?
संदीप, मध्य रेल्वेची परिस्थिती आता वेळ निघून गेलेली आहे, कारण का चाकरमानी जे आहेत ते साधारणपणे 12 वाजेपर्यंत mumbai दिशेने कामाला निघतात आणि तिथून नंतर संध्याकाळच्या वेळी परतीचा प्रवास करतात. पण सकाळपासून जी प्लॅटफॉर्मवरती गर्दी होती, कारण का रविवारच्या वेळापत्रकानुसार गाड्या चालवल्यामुळे शेकडो गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या आणि यामुळे जी परिस्थिती उद्भवली होती ती आपण सकाळपासून दाखवत आहोत. कल्याण स्टेशन असेल, डोंबिवली स्टेशन असेल, ठाणे असेल, या सर्वच स्थानकांवरती प्रचंड गर्दी होती. अनेक प्रवासी याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. जी नुकतीच माहिती मिळाली त्यानुसार जवळपास 4 प्रवासी जे आहेत त्यांना ठाण्यातल्या शिवाजी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. नाजनीन शेख नावाची एक महिला आहे, तिला तिच्या कमरेला मुक्कामार लागला आहे. त्याच पद्धतीने नझीर शेख म्हणून एक विद्यार्थी आहे जो ठाणा लॉ कॉलेजला त्या ठिकाणी कॉलेजमध्ये होता. तिसरा जे कुबल नावाचा प्रवासी आहे त्याच्या डोक्याला लागलेला आहे आणि चौथा एक जो प्रवासी आहे त्याच्या हाताला लागलेला आहे. त्या चौघांना कळव्याच्या शिवाजी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कळवा ते मुंब्रा आणि दिवा ते ठाणे या दरम्यान करताना हे प्रवासी जे आहेत ते पडले होते. या सगळ्या घटनांमध्ये नेमकं हे जे वेळापत्रक होतं रविवारचं, हे आजच्या दिवशी वर्किंग डेला का लावण्यात आलं आणि त्यामुळे प्रवाशांची गर्दी वाढताना दिसत होती, तरी देखील विशेष गाड्या का सोडल्या गेल्या नाही हे प्रश्न आता रेल्वे प्रवासी करतायत. मुळात सकाळी 6 वाजल्यापासून डोंबिवली रेल्वे स्थानक जे होतं त्या रेल्वे स्थानकावरती प्रवाशांची इतकी गर्दी होती की प्लॅटफॉर्म नंबर 3 असेल, 5 असेल, त्यानंतर 4 आणि 2 इथे प्रवासी संख्या इतकी वाढली होती की ब्रिजपासून ते खाली प्लॅटफॉर्मपर्यंत असंख्य प्रवासी होते. या सगळ्या प्रकारामध्ये नेमकं ह्या संपूर्ण वेळापत्रक ठेवलंय त्याला जबाबदार कोण असा प्रश्न आता रेल्वे प्रवासी करतायत.
अगदी अजित, तू आमच्यासोबत असाच राहा. अजून एक आपण महत्त्वाची बातमी लोकांपर्यंत पोहोचूया, कारण मध्य रेल्वेनं आपण बघतोय आज रविवारी सुरू असलेलं रविवारचं सुरू असलेलं वेळापत्रक रद्द केलेलं आहे. रेल्वेनं, मध्य रेल्वे प्रशासनानं ही माहिती दिली आहे. मध्य रेल्वेला उशिरा सुचलेलं हे शहाणपण म्हणावं लागेल. News18 लोकमतच्या बातमीनंतर मध्य रेल्वेला जाग आली आणि ऑफिसची वेळ निघून गेल्यानंतर मध्य रेल्वेनं हा निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अजित, आपण बघतोय एक वेळ निघून गेली आणि 12 नंतर हे वेळापत्रक रद्द करण्यात आलं.
नक्कीच संदीप, उशिरा सुटलेलं शहाणपण असंच म्हणावं लागेल. प्रवाशांचे अतोनात हाल झाले, प्रवासी वेळेवर पोहोचू शकले नाही. गुराढोरांसारखा प्रवाशांना रेल्वेतून प्रवास करावा लागला. अनेक प्रवासी जखमी झालेले आहेत. बरेचसे प्रवासी जे आहेत ते ऑफिसला वेळेवर पोहोचू शकले नाहीयेत. त्यामुळे त्यांचा कालच्या दिवसाचा पगार आणि आजची जी घटना घडलेली आहेत याला नेमका जबाबदार कोण आहेत? सकाळची वेळ निघून गेली, आता संध्याकाळच्या परतीच्या प्रवासाच्या वेळी गाड्या वेळेवर असतील का आणि ज्या गाड्या रद्द केल्या आहेत त्या गाड्या रुळावरती असतील का? प्रवासी संख्या जेवढी आहे तेवढ्या गाड्या असतील का? हा प्रश्न संध्याकाळी जेव्हा रेल्वे वाहतूक सुरू होईल तेव्हा स्पष्ट होईल. तर रेल्वेनं ज्या पद्धतीनं स्पष्ट केलं होतं की कालच आज रविवारप्रमाणे वेळापत्रक चालवलं जाईल, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे होती की काल अतिवृष्टीमुळे असंख्य जे चाकरमानी आहेत ते मुंबईला कामाला गेले नव्हते, त्यामुळे आज सर्वच जण कामाला जाण्याचा प्रयत्न करतील. त्यात सुदैवानं काल रात्रीपासून पाऊस पडला नव्हता, अजूनही पाऊस नाहीये, त्यामुळे ट्रॅकवरती पाणी नाहीये कुठे किंवा अशी परिस्थिती उद्भवू शकत नाही की ज्यामुळे रेल्वे बंद पडेल.
अगदी अगदी म्हणजे अजित, कुठेतरी मध्य रेल्वेला उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे असंच म्हणावं लागेल. धन्यवाद तू दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.